काहून का असं झालं आई?
ते काय ना ते होतं म्हणे,
हा.
डोकं फसलं होतं ना.
ते ते हाडामध्ये फसलं होतं ना.
आणि मग त्यांचं पण लक्ष गेलं होतं, त्या म्हटल्या की नाही हे तर काहीतरी वेगळंच आहे. आम्ही दोघं ऍक्च्युली खरंच खूप घाबरलो, तिची आणि मी.
रजत आणि आईने सांगितलं की याच्याही पेक्षा जास्ती होतं, म्हणजे बाळाचं डोकं इतकं आणि त्याच्यावर तेवढ्याच साईजचं वरती असं.
एक्झॅक्टली, आणखीन लांब.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी डिलिव्हरी जर्नी.
अगं बाई, पाय मारत होते का ग तू?
खूप मारले ग खूप. हो म्हणते.
त्यांनी नाळ कट केली होती, पण दूरपासून कट केली होती आणि बऱ्यापैकी लांब त्यांनी ठेवली होती.
हो
आणि मग ते मला कट करायचं होतं, तो खरंच खूप भारी. आणि लकीली जसं आम्ही सांगितलं की सत्तावीस तास आम्ही फोटो व्हिडिओ काढला नाही, पण नेमकं त्या सिच्युएशनमध्ये मी पटकन हिच्या आईजवळ फोन देऊन दिला होता आणि त्यांना पण तसा इंटरेस्ट आहे फोटो वगैरे व्हिडिओ काढायचा, जसं हिला आहे, तर त्यांनी पण लगेच माझा व्हिडिओ वगैरे काढला, व्यवस्थित व्हिडिओ काढला.
हो
त्यामुळे ती आठवण आहे ते नाळ कट करताना.
खरंच मी तेच सांगितलं त्यांना की म्हणजे असं कोणत्याच आईला असं वाटत नाही की आपल्या मुलांनी मुलींनी रडावं म्हणून, पण तो पहिला क्षण असतो की जेव्हा बाळ रडलं पाहिजे म्हणते, आणि ते मी कधी मला आठवलंच नसतं ती जर व्हिडिओ नसती माझ्याकडे तर.
एक्झॅक्टली, हा एक्झॅक्टली, हो खरंच.
खरंच
म्हणजे आम्ही इनफॅक्ट कालच रात्री व्हिडिओज बघत होतो, तर बऱ्याचशा गोष्टी आम्हाला आठवत होत्या की अरे यार हे असं झालं होतं. म्हणजे खरंच माहित नाही त्या सिच्युएशन मध्ये ना, तर बऱ्याचशा गोष्टी आठवत नाही आहे त्या काळातल्या, माहित नाही का बरं. मे बी ते आम्ही खूप वेगळ्या मेंटल फेजमध्ये होतो आणि इतकं ऑलमोस्ट तीन दिवस आधी, दोन तीन दिवस नंतर ते सहा सात दिवस हॉस्पिटलमध्ये खरंच खूप टफ होते.
तीन दिवस
पण ओके, तर बेसिकली याला माझ्याकडे दिलं आणि मी बसलो होतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला धक्कादायक वाटली की पहिले त्यांनी पूर्ण पॅक करून आणलं होतं बाळाला, माझं दिलं दोन मिनिटं, मग म्हणे की आता नाळ कट केलं आणि त्यांनी बाळाला क्लीन केलं थोडंसं, आंघोळ वगैरे घातलेली नाही इकडे, नॉर्मल पुसलं, कारण माझं ठेवून नाळ कट करून मग त्याला ते पेडियाट्रिशियनकडे घेऊन जाणार होते, एक बेसिक चेकअप जे झाल्या झाल्या बाळाचं चेकअप असतं त्याच्यासाठी.
घातले नाही. हा
तर त्यांनी मला नाळ कट करायला लागले, मग ते डॉक्टर जे होते दोघं जण ते पुसत होते बाळाला. तर जेव्हा त्यांनी डोक्यावरचं म्हणजे हे पुसत होते, तर इनफॅक्ट मला असं दिसलं की बाळाचं डोकं जे आहे ना तसं खूप लांब आहे. तर म्हणजे मी एक काही वेळासाठी तर मला कळालंच नाही की असं का झालं, नेमकं काय झालंय, म्हणजे मला वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे की काय. मग मग मी हिच्या आईजवळ येऊन त्यांना विचारलं, म्हटलं हे बाळाचं डोकं असंच असतं का?
Äh, willst du mir ein Handmesser? Ah, okay.
बाळाचं डोकं असं मागे लांब राहत असते का?
हं?
लांब राहत असते का डोकं?
आणि मग त्यांचं पण लक्ष गेलं, तर त्या म्हटल्या की नाही, हे तर काहीतरी वेगळंच आहे. आम्ही दोघं ॲक्च्युली खरंच खूप घाबरलो, तिचे आणि मी. आणि मग आम्ही त्या डॉक्टरांना विचारलं तर ते म्हटले की नाही नाही, ते नॉर्मल आहे.
हम्म.
तर बेसिकली बाळाचं जे डोकं असतं ते पेल्विकमध्ये फसलं, त्याच्यामुळे जसं आपण म्हणतो ना की टाळू फार नाजूक असतं, ते तीन चार महिने लागतात भरायला, तर जो मोठा पोर्शन असतो आणि मग ते भरत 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 येतं आणि मग तीन चार महिन्यानंतर त्या सहा महिन्यानंतर ते पूर्ण कडक होत असतं. हो, तुझंच तुझीच गोष्ट चालू आहे. तर जो नाजूक पोर्शन असतो ना तो असा लोंबला जातो, त्याच्यामुळे ते. पण ते मग नंतर काही दिवसांनी परत आलं. पण आम्ही जो पण दिसेल किंवा कुठले डॉक्टर असतील, ॲनेस्थेशियावाले डॉक्टर असतील, म्हणजे प्रत्येकाला तेच विचारायचो हिची आहे की आम्ही की ते असं काय आहे, ते होईल का व्यवस्थित. आणि प्रत्येक जण आम्हाला तेच सांगायचं की एक दिवस चोवीस तासात मध्ये वगैरे ते बऱ्यापैकी कमी होऊन जाईल आणि एक वीक मध्ये कम्प्लिटली बाळाचं डोकं जे ते गोल होऊन जाईल, त्यामुळे काही प्रॉब्लेम किंवा घाबरण्यासारखं काही नाही.
पण ते पण ऍक्च्युली जेव्हा मी ते फोटो वगैरे बघितलं ना, तर फोटोमध्ये तरी माझ्याकडे जो फोटो आहे त्यात अर्ध झाकलेलं आहे त्याच्यात.
तर हा झाकलेलं आहे.
आणि आईने सांगितलं की याच्याही पेक्षा जास्ती होतं, म्हणजे बाळाचं डोकं इतकं आणि त्याच्यावर तेवढ्याच साईजचं वरती असं हे इत इतकं मोठं डोकं.
एक्झॅक्टली, आणखीन लांब, खूपच मोठं होतं, म्हणजे ते मी सांगू नाही शकत. आणि ते
आणि मी तो नंतर मग मी ऍक्च्युली मी स्वतःला हे म्हणते की देवा देव मला प्रत्येक सिच्युएशनमध्ये ना एक साईन देत राहतो. तर ॲनेस्थेशिया जर आहे तो वर्क केला असता अगोदरचा आणि मी शुद्धीत असती आणि ह्याला बघितलं असतं तर कदाचित मी त्याच वेळेस घाबरली असती आणि तो एक वेगळ्या सिच्युएशनमध्ये मी चालली गेली असती कदाचित, असं मी विचार करते की जाऊ दे.
हा एक्झॅक्टली
म्हणजे मला एक दुःख वाटत होतं की यार का नाही तिथे रजतला मला ठेवू दिलं आणि का मला ॲनेस्थेशिया काम नाही केला त्यावेळेस, मी का नाही त्यावेळेस बाळाला बघितलं, मला असं वारंवार वाटत होतं.
जे झालं ते व्यवस्थित झालं. हा हा
पण जेव्हा मला ती पूर्ण स्टोरी कळाली बाळाच्या डोक्याची की बाळाचं डोकं इतकं मोठं असं बाहेर निघालं, तेव्हा मला असं वाटलं की नाही नाही ठीक आहे, जे केलं ते चांगलंच केलं देवानी.
हम्म चांगलंच झालं. हा
जर मी तेव्हा बघितलं असतं नक्कीच मी घाबरली असती, त्या क्षणात रजत पण घाबरला असता आणि आम्ही दोघंही घाबरून मग कदाचित ती वेगळ्या ह्याच्यात चाललं गेलो असतं.
येस,
तर
करेक्ट. ते असं आहे की बाळ झाल्यावर आईच्या जवळ चिपकवून ठेवतात, पण आता ऑब्व्हियसली ही बेहोश होती, तर मग त्यांनी माझ्याजवळ दिलं, म्हणजे की टी शर्ट काढ तू आणि बाळ पण उघडं मी पण उघडं, आणि मला टी शर्ट म्हणजे छातीला असं चिपकवून ठेवलं आणि वरून त्यांनी एक चादर देऊन दिली माझ्यावरनं. की तर असं म्हणणं आहे की बाळाचं जेव्हा बाळ होतो तेव्हा बाळाचं टेम्परेचर जे आहे ते नॉर्मलपेक्षा नॉर्मल नसतं आणि मग त्याला नॉर्मल टेम्परेचरवर लवकरात लवकर आलं पाहिजे, नाहीतर मग आपण म्हणतो की जॉन्डिस वगैरे होतो बाळाला, तर पिलिया वगैरे म्हणतात, ते होण्याचे चान्सेस असतात.
पिलिया ज्याला म्हणतात.
त्यामुळे टेम्परेचर लवकरात लवकर बाहेर आल्यावर बाळ नॉर्मल आपल्या बॉडी टेम्परेचरला आलं पाहिजे. त्यामुळे बाळाला बाळाला आईच्या जवळ ठेवतात, पण आई नसेल तर वडिलांच्या जवळ ठेवतात. मग माझं जसं त्यांनी चिपकून ठेवलं चादर वगैरे ठेवून. आणि मग मी विचारलं की ही किती वेळात येईल, तर म्हटलं की हिचे स्टिचेस वगैरे चालू आहे आणि मग ही येईलच. मग एक दहा पंधरा मिनिटं झाले असेल कदाचित, तेवढ्या वेळात फक्त मी माझ्या घरी माझ्या आईबाबांना आणि हिच्या बाबांना यांना फोन लावून सांगितलं की डिलिव्हरी झालेली आहे, नातू झाला आहे तुम्हाला आणि सगळं व्यवस्थित आहे. बाकी मग काहीही सांगितलं नाही, नॉर्मल फोन करून सांगितलं. कारण मग असं असतं की बाळ झाल्यावर मग पूजा वगैरे करता येत नाही आणि ती इकडे साडेचार म्हणजे इंडियात ते जवळपास आणि इकडचे चार म्हणजे सकाळचे इंडियात ते साडेआठ, ते पूजा पोथीची वगैरे वेळ असते.
सकाळी साडेआठ होऊन गेले होते.
तर मग ते सांगायसाठी मग आम्ही पटकन फोन लावून दिला. आणि मग त्यानंतर ही आली एक पंधरा वीस मिनिटांनी, ती ही बेहोश होती. मग मी डॉक्टरांना विचारलं की हिला होश किती वेळात येईल, तर म्हणलं की मिनिमम अजून अर्धा तास वगैरे तरी लागेल. आणि मी म्हटलं की चला ठीक आहे. मग आम्ही असं बोलत होतो हिची आई आणि मी. मग मी रुपालला आज होतो की रुपाल हे बघ बाळ झालं, हे बघ हे बघ तू उठतेय का, ऐकतेय का. आणि मला माहित होतं की उठणार नाही आहे, पण कारण डॉक्टर सांगून गेले की अजून अर्धा तास ही बेहोश राहील. पण अगदी पाचच मिनिटात ही उठली लिटरली. माहित नाही कसं उठलं, कसा हिचा तो एनेस्थेशिया उतरला आणि ती पाच मिनिटात उठली. म्हटली की दाखव मला, दाखव मला, दाखव. मग मी हिला सांगत होतो, ऑब्व्हियसली ती गुंगीत होती पण ती उठली आणि ती बोलत होती माझ्यासोबत. म्हटले की नाही नाही मला दाखव, मला दाखव, मला बघायचं. मी याला बघितलं, याची पप्पी घेतली, म्हणाले की किती छान आहे, असं खूप खूप चांगलं झालं. आणि लकीली त्यावेळेला मी व्हिडिओ काढला.
खरंच मी तुम्हाला सांगते, कारण मी म्हणते की माझ्या आयुष्यातलं अठरा तारखेची सकाळ होती, अठरा तारीख जी आहे ती मी माहिती नाही, मी अजूनही मला आठवत नाही. मी व्हिडिओज बघते ना तर मी म्हणते की मला नाही आठवत की मी याच्यासोबत बोलली किंवा घरच्यांसोबत बोलली किंवा काय झालं, मला काहीच नाही आठवत. ते गुंगीच्या याच्यात मी उठली असेल पण मला नाही आठवत.
हा
थँकफुली आणि व्हिडिओज काढून ठेवले होते तेव्हा.
एक्झॅक्टली, मला पण कळलं नाही की कसं, म्हणजे बऱ्याचशा वेळेला आम्ही ठरवलं होतं की आपण असं करू तसं करू, ते कुठले व्हिडिओ नाही आहे. पण त्या वेळेला लकीली जेव्हा फर्स्ट टाइम दाखवत होती हिची आईला, ही जेव्हा फर्स्ट टाइम राजवीरला बघितलं, मी लगेच पटकन व्हिडिओ काढला आणि तो खरंच चांगला झाला की ती मेमरी आमच्यासाठी राहिली.
रजतनी जेव्हा घरी दाखवलं फोन करून वगैरे व्हिडिओ कॉल करून, तेव्हा बाळाला खाली ठेवलं होतं, खाली म्हणजे टेबल बेडवर ठेवलं होतं, त्यावर ठेवलं होतं.
हा आम्ही बा बाजूला एक छोटा बेड होता, त्यावर आम्ही बाळाला ठेवलं आणि मग घरी माझ्या घरी व्हिडिओ कॉल करून दाखवलं, तिच्या घरी व्हिडिओ कॉल करून दाखवलं सगळ्यांना. हो हो तुला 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 व्हिडिओ कॉल करून दाखवलं होतं आम्ही, माहिती आहे का तुला? हो, आता आम्हाला फुल जोश आलेला आहे आणि आता आम्ही खूप गोष्टी करणार आहोत.
हा, तर त्यावेळेस ऍक्च्युली त्याला खाली ठेवलं तर ते तेव्हा नर्स आली म्हणे आणि नर्सनी खूप रागवलं की ह्याला खाली का ठेवलंय.
हा, तेवढ्यात ती नर्स आली, मग ती ओरडली लिटरली की हा इथे काय? म्हटलं की तो तिथे म्हणे की याला आईजवळ चिपकवून ठेवा.
Ich wollte gerade auch sagen. Okay. Why is he not anymore on your breast? Why, why is he not here?
मग मी तिला म्हटलं की नाही ती थोडीशी व्यवस्थित नाही आहे. म्हणे की तुझ्याजवळ चिपकवून ठेव, पण त्याला खाली नाही ठेवायचं, आईला नाही तर बाबांना चिपकवून ठेवायचं, खाली नाही ठेवायचं त्याला.
बापरे, खूप रागवलं होतं म्हणे त्यांनी त्यावेळेस.
म्हणजे लिटरली ओरडली ती आमच्यावर. मग आम्ही म्हटलं की ठीक आहे ठीक आहे. मग मी त्याला घेऊन बसलो आणि मग हिच्याजवळ दिलं.
इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि हर जर्रे ने मुझे।
Hi. Okay, we need to get you out of this. <laughs> Oh, hello.
<laughs> Let me help you to put put him correctly here.
आणि ओव्हरऑल घरच्यांचे काय रिॲक्शन होते थोडक्यात ते तुम्हाला इथे मी शेअर करते.
नाही, बाळाला
थांबा, बाळ बाळ दाखवतो, बाळ दाखवतो.
तब्येत दोघांची मस्त बढिया.
हो, बढिया आहे, बढिया आहे.
आता कारभार कोण आलाय आता?
हा, कारभार करून राहिला पाना.
हे आता वेगळंच दिसते बे. हा, माझं गेलं तर वेगळंच दिसत होतं.
हो.
फ्रेश होतं ना.
हो, मस्त मस्त दिसते है ना.
खुल्लं खुल्लं दिसतं आता.
हा, चांगला गप्पू गप्पू आहे.
हा.
हॅलो.
पाहून घे आता. साईड.
अरे, किती गोड आहे.
बाळराजे आले का? डोळे उघडा, डोळे उघडा.
रजत सारखाच आहे रजत.
डोळे उघडा, डोळे उघडा.
डोळे उघडले, डोळे उघडले.
अरे वा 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 वा.
कोण आहे? कोण आहे ग?
हा, जावळी गोष्ट आहे. खूपच छान, खूपच छान, एक नंबर.
खूपच गोड आहे, खूपच गोड आहे.
बोलू पप्पी बाई, ओ आई.
ती झोपेत आहे.
ओ रुपल आई.
Congratulation.
Thank you.
Congratulation, big big congratulation.
माझे बोबील दाखवू ग, माझं सोनुली ग. असं काम काय झालं होतं तुला? फसलो तू तुझं डोकं असं हो.
ओ.
असं.
हो.
हो. कामा.
पंधरा वीस मिनिटं थांबून भेटते.
हो, हो. हो हो, कोणासारखं आहे काही?
रज्जूसारखंच आहे.
तुझ्यासारखंच आहे हो, बाबासारखंच आहे.
माझ्यासारखा आहे तो.
बाबासारखाच आहे तू.
गोलू शेठ.
हो, बाबासारखाच आहे. हो शो, बाबासारखंच व्हायचं ना तुला. आजीचं गोट्या.
गोट्या, आजीचा गोट्या बाई.
माझी बबडी ग, माझी सोनुडी ग. आ ए माझी सोनू, आईचा आवाज येतो तुला?
आता कसं अबे तोंडावर हात ठेवत होता माहिती का? ह्या फोटो काढत होता ना माझ्यासोबत, तोंडावर हात ठेवत होता.
अ, जर्मन बनशील.
हो. हो म्हणते रे बाप्पा.
जर्मन बनशील.
हो म्हणते, हो.
मी ते काढेल तुझ्यासोबत फोटो बबो.
मग रडत होता, मी शिट्टी वाजली ना, शांत होऊन चिपकून गेला.
अगं बाई ग, असं काय सर्दी झाली तुला? अ?
रडला नाही अजून जास्त आहे ना, थोडंसं की करते आणि शांत राहते, जास्त रडला नाही अजून.
काना कोणाला झाली?
इकल इकडल्या लोकांची हवा नाही घेईन का तो वातावरणात.
तर असा ओव्हरऑल आमचा अनुभव होता. आणि
आमचा अनुभव होता, आमचा कुठे, आमच्या तिघांचा हा होता ना तेव्हा, हा आत थोडी होता, तुझा पण होता, तू पण होता.
सॉरी, हा ओव्हरऑल ओव्हरऑल आमचा असा अनुभव होता.
हा आमच्या तिघांचा, हा पण बाहेर होता, बेडवर होता, हा आईजवळ.
ऍक्च्युली ऍक्च्युली डिलिव्हरी झाली, खरंच खूप आनंदी होतो. पण त्यानंतर ऍक्च्युली जे खूप वाईट गोष्टी झाल्या आमच्यासोबत त्या मी अपकमिंग व्हिडिओजमध्ये नक्की शेअर करते, सो that कोणत्याच पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी लिटरली मला आणि राजवीरला सोडून दिलं, म्हणजे सोडून दिलं म्हणजे यांना लिटरली हकलून दिलं त्यांनी.
yes, आणि खास करून पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशीपासून सगळं नॉर्मल झालं होतं, पण ज्या दिवशी डिलिव्हरी झाली अठरा तारखेला खूप वाईट एक्सपिरियन्स होता.
आणि मी आणि राजवीर त्या रूममध्ये एकटंच, माझ्या बाजूच्या बेडवर कोणीच नाही, काही नाही, सी सेक्शन झालेलं.
एक्झॅक्टली.
माझ्या दोन्हीही
आणि हिचा हाताचा त्रास, हिला धड बाळाला पकडता येत नव्हतं,
मला दोन्ही हात आहे, माझ्या दोन्ही हात ऍक्च्युली गेले. तुम्ही बघितले असतील अगोदरचे एपिसोड, माझ्या दोन्ही हाताला ऍक्च्युली बँडेज होतं, बेल्ट होते.
बेल्ट वगैरे होता. हा
मला बाळाला पकडता येत नव्हतं, मला साधा ग्लास पण नव्हता उचलत, अशी कंडिशन होती माझी.
एक्झॅक्टली.
आणि अशा सिच्युएशनमध्ये त्यांनी लिटरली यांना दोघांना म्हटलं घरी जा आठ नंतर, आणि खूप बेकार परिस्थिती झाली. नंतर मग काय झालं मी ते येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये नक्की शेअर करते, सो that मी आता जे त्यापासून तेव्हापासून मी जे आता शिकली आहे ना की इथल्या डॉक्टरसोबत कसं ट्रीट करायचं किंवा कशा पद्धतीने बोलायचं, ते इथल्या लोकांना आल्यानंतर नक्कीच त्या गोष्टींनी मदत होईल. तर एनिवे, हा आनंदाचा क्षण आहे, आनंदाच्या गोष्टी आहेत. तर चला मग, आमचं बाळ पण मस्त आम्हाला छान साथ दिली त्यांनी व्हिडिओ शूट करत असताना आणि तुमच्यासोबत ह्या छान आठवणी शेअर करत असताना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर राजवीरसाठी तरी सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.